नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक दोन डिसेंबर, पाहूया टॉप टेन घडामोडी. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मूळ गावातून ठाण्यात दाखल झाले. त्यानंतर आज एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेच्या आमदारांची बैठक बोलावली होती. दिल्लीतील बैठकीनंतर आज एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात मुंबईत बैठक होणार होती. मात्र या बैठकीत उपमुख्यमंत्री पद एकनाथ शिंदे स्वीकारणार का आणि एकनाथ शिंदेंनी मागितलेलं गृह खातं शिवसेनेला मिळणार का, मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला काय असणार याबाबत चर्चा होणार होती. मात्र आज एकनाथ शिंदे यांनी सर्व बैठका रद्द केल्याने महायुतीच्या बैठका आता लांबणीवर गेल्यात. आज देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर नेत्यांची लगबग सुरू असल्याचं दिसून आलं. मंत्रिपदासंदर्भात चर्चेत असणारी नावं सागर बंगल्यांवर दाखल होत असल्याने घडामोडींना आता वेग आलाय. माधुरी मिसाळ, चंद्रकांत पाटील, राहुल नार्वेकर, गिरीश महाजन यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांनी देखील फडणवीसांची भेट घेतली. विधानसभेच्या निकालानंतर सुरेश म्हात्रे अचानक देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर पोहोचल्याने आता राजकीय वर्तुळात चांगल्या चर्चा रंगल्यात. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर अजित पवार यांच्या पक्षाला अच्छे दिन येणार असल्याचं आता चाहूल लागले. कारण शरद पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरे गटांची शिवसेना यातली काही नेते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सामील होण्याची शक्यता आहे. शरद पवार गटातील राहुल जगताप आणि मानसिंग नाईक हे अजितदादांच्या गटात जाणार असल्याची माहिती आहे. त्यामुळे शपथविधीनंतर लगेचच अजितदादांच्या गटात हे पक्षप्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांना महाराष्ट्रात उपमुख्यमंत्रीपद मिळणार अशा चर्चांनी गेल्या दोन दिवसांपासून जोर धरला होता. त्यावर आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्टीकरण दिलंय. लोकसभा निवडणुकीनंतरही मला केंद्र सरकारमध्ये मंत्रिपदाची संधी दिली होती, मात्र पक्ष संघटनेसाठी काम करणाऱ्या विचार करून मी तेव्हाही मंत्रिपदाला नकार दिला होता. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि शिवसेना या पक्षासाठीच नेत्याने काम करणार आहे. माध्यमांचा उत्साह आणि स्पर्धा आम्ही समजू शकतो, परंतु बातम्या देताना त्यांनी वास्तवांकडे पाठ फिरवू नये अशी माझी विनंती आहे, असं मोठं विधान त्यांनी एक्स पोस्टद्वारे केलंय. पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजय शिवतारे यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांना पोलिसांनी विजय शिवतारे यांना न ओळखल्यामुळे त्यांची गाडी अडवण्यात आली. त्यामुळे विजय शिवतारे पोलिसांवर चांगले संतापल्याचं पाहायला मिळालं. आमदार विजय शिवतारे एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याच्या गेटमधूनच आत शिरत असताना त्यांची गाडी पोलिसांकडून अडवण्यात आली. पोलिसांकडून त्यांची चौकशी देखील करण्यात आली. आमदार विजय शिवतारे आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाल्याचं पाहायला मिळालं. या घटनेनंतर आमदार विजय शिवतारे यांनी नाराजी देखील व्यक्त केली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगला चर्चेत होताना दिसतोय.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतरही राज्यात सत्ता स्थापनेवरून निर्माण झालेला तिढा अद्याप सुटलेला नाहीये. दरम्यान राज्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा पाच डिसेंबर रोजी होणार असल्याचं भाजपच्याच नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. तत्पूर्वी पक्षाच्या विधिमंडळ गटनेत्यांची निवड करण्यासाठी भाजपने हालचालींना आता सुरुवात केली आहे. विधिमंडळ गटनेत्यांच्या निवडीसाठी होणाऱ्या बैठकीचे निरीक्षण म्हणून भाजपकडून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी आणि केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अभिनेता विक्रांत मेसी यांनी अभिनयातून निवृत्ती घेण्याची घोषणा आपल्या इंस्टाग्रामवर शेअर केली आहे. आपल्या निवृत्तीच्या पोस्टमध्ये विक्रांत मेस्सी म्हणालाय, नमस्कार, मी गेले काही वर्ष खूप चांगली कामं केलीत. तुमच्या अतुलनीय पाठिंब्याबद्दल मी तुमचं सर्वांचा आभार मानतो. पण जसजसा मी पुढे जातोय तसतसं मला समजतंय की आता घरी जाण्याची वेळ आली आहे, पती, वडील आणि मुलगा म्हणून आणि अभिनेता म्हणूनही. त्यामुळे येत्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण एकमेकांना शेवटचं भेटणार आहोत. शेवटचे दोन चित्रपट आणि अनेक वर्षांच्या आठवणी. पुन्हा धन्यवाद. प्रत्येक गोष्टींसाठी तुमचा सदैव ऋणी राहील. उत्तम पती, वडील आणि मुलगा बनण्यासाठी अभिनयातून दूर राहणार असल्याचं त्याने सांगितलं. महिलांना एकवीसशे रुपये मिळण्यास सात ते दहा महिने लागू शकतात असं दिसतंय. राज्य सरकारने जाहीर केलं होतं की नोव्हेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता दिला जाईल. मात्र नोव्हेंबर महिना उलटला तरी देखील महिलांना या योजनेचा हप्ताच मिळालेला नाहीये. अशातच महाराष्ट्र भाजपमधील वरिष्ठ नेते आणि महायुतीच्या जाहीरनामा समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार यांनी या योजनेबाबत एक मोठं विधान केलंय. आम्ही शंभर टक्के ते आश्वासन पूर्ण करू. महिलांना दिली जाणारी रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये अशी वाढवली नाही तर देशभरात आमची प्रतिमा खराब होईल. निवडणुका जिंकल्यानंतर आश्वासनं पूर्ण न करणारे अशी आमची प्रतिमा देशभरात पसरली जाईल असं विधान करत मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे असं देखील ते म्हणाले. पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा आसूड कडाडलाय. संयुक्त किसान मोर्चाचे बॅनरखाली सुमारे पंचेचाळीस हजार शेतकरी दिल्लीच्या चिल्ला बोर्डवर एकटवलेत. या शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी आंदोलन तेज केलंय. हजारो शेतकरी नोएडाच्या महामाया फ्लायओव्हरपासून दिल्लीकडे कूच करणार आहेत. सध्या संसदेत हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे शेतकरी संसदेला घेराव घालण्याच्या तयारीत दिसत आहेत. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पाच कसोटी सामन्यांच्या मालिकेतील दुसरा सामना हा ॲडलेडमध्ये खेळवला जाणार आहे. हा डे नाईट कसोटी सामना पिंक बॉलने खेळवला जाईल. पहिला सामना जिंकून टीम इंडिया मालिकेतील एक शून्यने आघाडीवर आहे. ॲडलेड कसोटीत टीम इंडियाच्या प्लेइंग इलेव्हन्समध्ये बदल होणार आहेत. रोहित शर्माचे पुनरागमन झाले असून त्यानंतर दुसऱ्या कसोटी सामन्यात रोहित पुन्हा एकदा कर्णधारपद भूषवताना दिसणार आहे.